तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, सध्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत Mukhyamantri Mazi Ladki Bahin Yojna यामध्ये पात्र महिलांना 2 महिन्याचे 3000 रुपये मिळत आहेत. आतापर्यंत राज्य सरकारने 80 लाख महिलांच्या बँक खात्यामध्ये समान निधी हस्तांतरित केला आहे. दरम्यान या योजनेसाठी कोट्यवधी अर्ज आलेले आहेत, पण यातील लाखो महिलांचे अर्ज बाद झालेले आहेत बघा. तर काही महिलांना अद्याप सन्मान न्याय मिळाला नाही. याची काय कारणं असू शकतात हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहेत. मित्रांनो, कारणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की ऑन करून ठेवा, अशीच तुम्हाला महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी मिळत जाणार आहेत. तर बघा, राज्य सरकारने पात्र महिलांना पैसे देण्याची जी काही प्रक्रिया आहे ती चालू झालेली. रक्षाबंधनच्या अगोदर खात्यावर पैसे पडल्यामुळे अनेक महिलांकडून आनंद व्यक्त केला जात आहे. 17 ऑगस्टपर्यंत आम्ही सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यावर पैसे पाठवून देऊ असे आश्वासन राज्य सरकारने दिले बघा. याची प्रत्यक्ष सुरुवात 14 ऑगस्ट रोजीपासून चालू झालेली. आज 15 ऑगस्ट रोजी साधारण साधारण मित्रांनो लाखो महिलांच्या बँक खात्यावर पैसे पाठवण्यात आले आहेत. तरी महिलांनी बँक खात्यामध्ये 17 ऑगस्टपर्यंत पैसे येणार आहेत. त्यामुळे त्यासाठी जी काही प्रक्रिया आहे ती अजून चालू झालेली पहा, अजूनही चालू आहे आणि या ठिकाणी महिलांनी पैसे येण्याची वाट पाहायला हवी. मित्रांनो, बँकेमध्ये पैसे जमा न होण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण आहे की बँक हे सीडिंग स्टेटस आहे. बँक खाते आधार नंबरशी लिंक नसलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळाला नाही बघा. 17 तारखेपर्यंत पैसे हवे असतील तर महिलांनी बँक खात्याशी आधार नंबर बघा लिंक करणे गरजेचं आहे. आपला आधार नंबर बँक खात्याशी आपल्याला लिंक करायचा आहे पहा. त्यामुळे बघा ते तपासण्यासाठी जे काही आधार कार्डची UIDAI ही काय बघा ही वेबसाईट आहे, या वेबसाईटवर जाऊन याविषयी आपल्याला माहिती जाणून घेता येते. त्यामध्ये आपल्याला आधार नंबर टाकायचा असतो आणि त्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला चेक करायचं असतं बघा. बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याचा निर्देश महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा दिलेला आहे. आपण अर्ज दाखल करून सुद्धा आपल्या बँक खात्यावर पैसे आले नसतील तर घाबरण्याचं कारण नाही. आपला जो काय अर्ज आहे तो फेटाळण्यात आल्यास तुम्हाला बँक खात्यावर पैसे येणार नाहीत. पण तुमच्या अर्जासमोर पेंडिंग रिव्ह्यू डिसअप्रूव्ह असं दिसत असेल तर घाबरण्याचं कारण नाही. तुमच्या अर्जाची छाननी होत आहे, त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये अद्याप पैसे जमा झाले नाहीत. तुमच्या अर्ज पात्र ठरवला गेला असूनसुद्धा पैसे आलेले नसतील तर आपण 17 तारखेपर्यंत वाट पाहिजे बघा. 17 तारखेपर्यंत वाट पाहावं लागणार आहे. या ठिकाणी बघा 17 तारखेपर्यंत आपल्याला पैसे मिळू शकतात. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. 17 तारखेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आणि ज्यांचं कोणाचं आधार लिंक केलं नसेल तर आधार लिंक बँकेमध्ये किंवा त्या वेबसाईटवर जाऊन करायचं. आपल्याला लगेच आपले पैसे या ठिकाणी 17 तारखेपर्यंत जमा होणार आहेत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की जाता जाता एक लाईक करून ठेवा.